Audio Jungle. Audio Jungle.
Nalanda नगरमधील रस्त्याच्या व ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ. नगराध्यक्षा तेजश्री करंजुले यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ. अंबरनाथ पश्चिमेकडील नालंदा नगर येथील रस्त्याची व ड्रेनेज लाईनची खूपच दुरवस्था झालेली असून येथील नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागत होता. ही बाब येथील नागरिकांनी स्थानिक नगरसेवक कबीर नरेश गायकवाड व नगरसेविका अर्चना चरण रसाळ यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून या कामाला मंजुरी मिळवली. मंगळवारी या कामाचा शुभारंभ अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षा तेजश्री करंजुले यांच्या हस्ते करण्यात आला. नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर प्रभागात पहिल्याच कामाचा शुभारंभ हा नगराध्यक्ष तेजश्री करंजुले यांच्या हस्ते करण्यात आल्याचे नगरसेवक कबीर गायकवाड व नगरसेविका अर्चना रसाळ यांनी सांगितले. या प्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड, समाजसेवक चरण रसाल, सत्यजित गायकवाड, तनुश्री गायकवाड, वसंत जाधव, निलेश रसाळ, तुषार वारसिया, प्रशांत चन्ने, साहिल जाधव, शहाबुद्दीन, बुद्धभूषण जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये नालंदा नालंदा नगर ते दीपक नगर पर्यंतचा ड्रेनेज लाईन आणि अ, अ, रस्त्याचं अ, काम ही स- सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये काम होणं महत्वाचं आहे मी असं मानते मी. त्याच्यामुळे अ, मी प्रत्येक प्रभागात असेल किंवा आणखीन म्हणजे या प्रभागात सुद्धा एक डेव्हलपमेंटची सुरुवात मी म्हणेन झालेली आहे आज आणि त्याचं सगळ्या नागरिकांचा जो उत्साह आज बघतोय त्याने खूप चांगलं वाटतं.
प्रभागामध्ये बऱ्याच दिवसापासून ह्या प्रभागातल्या ह्या जो पर्टिक्युलर रोडचा जे आज उद्घाटन झालेलं आहे तिथे वारंवार लोकांची खूप तक्रार होती आणि आम्ही इकडच्या लोकांना शब्द दिला होता का निवडणुका झाल्यानंतर आम्ही या कामाचा शुभारंभ करू. आणि माननीय सन्माननीय आमचे जे नगराध्यक्ष मॅडम आहेत तेजश्री करंजुले यांना जाऊन आम्ही आमची व्यथा सांगितली का इकडच्या नागरिकांना भरपूर त्रास आहे नालंदा नगर आणि दीपक नगरच्या. तर त्यांनी क्षणभर विचार न करता आम्हाला सांगितलं का तुम्ही कामांची सुरुवात करा, लोकांना कुठल्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे. आणि त्या उत्साहामुळं आणि त्या प्रेरणेमुळं आम्ही आजचा हा कार्यक्रम म्हणजे आज हा शुभारंभाचा कार्यक्रम आटपून घेतलेला आहे. आणि लोकांसाठी आम्ही लोकांना अगोदरच सांगितलं आहे का आम्हाला येणारी पाच वर्ष फक्त लोकांचा कामच करायचं आहे, राजकारण नाही करायचं आहे, समाजकारणच करायचं आहे. त्याच्यासाठी आज ही पहिली सुरुवात आम्ही इथं केलेली आहे शहीद नरेश गायकवाड यांच्या आशीर्वादाने आणि सुधा नरेश गायकवाड असतील किंवा Chinchpada Mitramandal, Chinchpada social and welfare organisation यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या आशीर्वादाने आज हा कार्यक्रम आम्ही इथं संपन्न केलेला आहे.
इलेक्शन मध्ये जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा लोकांनी आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगितले का आम्हाला हा रस्ता अं, बनवून पाहिजे, तर ते आम्ही अं, आम- आमच्या नगराध्यक्षाच्या थ्रू त्यांना बोलावून त्यांच्या हस्ते आम्ही हा अ, रोडचा अ, काम व ड्रेनेजचा अ, पूर्ण करून देत आहोत आणि लवकरात लवकर हे काम आम्ही अ, पूर्ण करू याचीच मी खात्री देते.
खरं म्हणजे खूप वर्षापासून इथे बसलेले आहे आणि नाईन्टी फायला जेव्हा नरेश गायकवाड निवडून आले होते, त्याच्यानंतर मी आणि ते, तर त्यांच्या प्रेरणेने जो हा कार्यक्रम चालू झालेला आहे, नालंदा नगरचं जे आमचे कामं रखडलेली होती, ती सुरुवात जी झाली होती ते आतापर्यंत आम्ही थांबलेलो नाही आहेत. कारण त्यांचा जो कार्य होता, त्यांचा जे अर्धवट काम राहिलेलं होता ते कबीर, मी, माझा मुलगा सत्तू, आम्ही सगळ्यांनी, आमच्या गायकवाड फॅमिलीने, आम्ही नगरसेवक असू दे किंवा नसू दे, तरी पण लोकांची, जनतेची सेवा ही आमच्या रक्तातच आहे. त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत ही कामं करतच आलो ना. आज खुशी याची आहे की इलेक्शनवर एक महिना झाला आणि एक महिन्यात एवढा मोठा चांगला काम नगराध्यक्षाच्या हाताने आज उद्घाटन होतंय. खरंच ज्या लोकांनी प्रेमाने निवडून दिलं, जे प्रेम त्यांच्यावर ओतलं, कबीर आणि अर्चना झाली, तर त्यांचं मी खरंच मनापासून आभार मानते, त्यांना धन्यवाद देते. आणि माझ्या मी म्हणजे पर्सनल अशी बोलू इच्छिते की दादांचं जे कार्य होतं ते माझे दोन लेक पुढे नेत आहेत, त्याचा मला खूप सार्थ अभिमान आहे. आणि त्यांना आमचे सगळे कमिटीचे जे लोक, म्हणजे जे माझा ऑफिस स्टाफ सगळे सहकार्य करतात, त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि अशीच कामं होऊ दे, त्यांना पुढं अशीच कामं करण्याची अजून बुद्धी येऊ दे आणि सगळं अंबरनाथ शहर सगळ्या नगरसेवकांच्या वतीने चांगलं हो हीच बुद्धचरणी प्रार्थना करते आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. जय भीम, जय हिंद.
लवकर काम पूर्ण होईल. जसे काय आपले प्रोटोकॉलच्या हिशोबाने आपलं जसं ते पासच होतील बाकीचं, तसं ते आपण सुरू आज तर सुरूच करणार आहेत आपण, तर ते लवकरात लवकर पूर्ण होईल. मला खुशी या गोष्टीची आहे की जो जो एक प्रॉमिस, जो वादा जे लोकांशी केलं होतं इलेक्शनमध्ये, महिन्याभराच्या आत जर ह्या स्पीडनी लोक आपण कामं करतोय तर याच्यापेक्षा जास्त लोकांच्या सोबत आपण आहोत याची पोचपावती काहीच नाहीये. आज हा काम एवढ्या लवकर म्हणजे महिन्याभराच्या आत झालेला आहे, त्याच्याबद्दल मी कबीर दादांना, चरण भाऊंना, आपल्याला सर्वांना त्यांचं अभिनंदन पण करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो का त्यांनी लोकांचा एवढा विचार करून महिन्याभराच्या आत हा काम सुरू केलेला आहे.
आज आमच्या या प्रभाग क्रमांक तीन मध्ये जो आमचा पहिला काम चालू होते, तर आम्ही अंबरनाथचे जे पहिले नागरिक म्हणून तेजश्रीताई करंजुले पाटील यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन झालेलं आहे. तसेच प्रभाग क्रमांक जे तीन नगरसेवक कबीर व नगरसेविका अर्चना, तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक नरेश दादा, सुधाताई, सत्यजित व निलेश या सर्वांच्या बरोबर आज आम्ही या कामाचं उद्घाटन केलेलं आहे. येणाऱ्या महिन्यात रमजान महिना सुरुवात होतोय व आम्हाला आमचे जे मदरसा व मस्जिदचे मौलानाजी होते त्यांनी आम्हाला इलेक्शनच्या अगोदर एक जबाबदारी दिली होती का येणाऱ्या रमजान मध्ये आमच्या नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये, जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी आज पूर्ण होते याची एक खुशी आम्हा सर्वांना इथे होत आहे व या कामामार्फत आम्ही दिलेल्या शब्दाची पोच पावती या कामामार्फत त्यांना देत आहोत.
नालंदा नगर दीपक नगर रोड जो है, कई सालों से गंदे पानी, ड्रेनेज का पानी, इसकी वजह से इस रास्ते पे चलने वालों के लिए, बस्ती वालों के लिए बहुत परेशानी थी. अभी जो हमारा वार्ड का इलेक्शन हुआ है, म्युनिसिपल का जो इलेक्शन हुआ है, हमारे वार्ड काउंसिलर दोनों पैनल के जिम्मेदार कबीर गायकवाड़ और चरण रसाल, इन लोगों के सामने ये बात हम लोगों ने वार्ड वालों ने रखा था. तो उन्होंने कहा कि जैसे ही हम चुनकर आएंगे, ये एरिया का जो ये काम है हम उसको फौरन शुरू कर देंगे. आज का वो मौका है कि उन्होंने अपने वादे को, अपनी बात को, अपनी जुबान को पूरा किया है और हमारी ये ख्वाहिश है कि अल्लाह इनसे खूब काम ले और आइंदा भी इसी तरीके से इनका हम सपोर्ट करते रहेंगे, एरिया के लोग सपोर्ट करते रहेंगे. बस इन्हीं बातों पर अपनी बात को कंप्लीट करते हैं.